प्रखर हिंदुत्वाचा चेहरा बनलेले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या पहिल्या टप्प्यातील प्रचार सभा आज पार पडल्या. आधी मोदींच्या सभेचं विश्लेषण करूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महाराष्ट्रातील पहिली सभा Chandrapur आत पार पडली. सभेचे स्थान Chandrapur लोकसभा मतदारसंघ. आता Chandrapur च का, तर हा तो मतदारसंघ आहे जिथे गेल्या खेपेला म्हणजेच दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रातून काँग्रेसचा राज्यातील एकमेव खासदार विजयी झाला होता, बाळू धानोरकर, ज्यांचा नंतर दुर्दैवी मृत्यू झाला. आता इथून त्यांच्या आमदार पत्नी प्रतिभा धानोरकरांना काँग्रेसनं खासदारकीची उमेदवारी दिली आहे. जे दोन हजार एकोणीस मध्ये झालं ते दोन हजार चोवीस मध्ये होऊ नये म्हणून खुद्द पंतप्रधान मोदी सर्वात आधी इथे आले असे म्हणावे लागेल. भ्रष्टाचाराचा पाढा वाचत मोदींनी काँग्रेसच्या सरकारांवर घणाघात केला, तर दुसरीकडे राष्ट्रविकासापासून राम मंदिरांच्या निर्मितीपर्यंत असा विविध क्षेत्रात एनडीए सरकारमुळे देशाचा विकास कसा झाला होईल असा विश्वास मोदींनी मतदारांना दिला. या मतदारसंघात भाजपनं सुधीर मुनगंटीवारांच्या रूपानं हाय प्रोफाईल उमेदवार मैदानात उतरवलाय. मोरवा विमानतळालगतच ही सभा पार पडली आहे. विशेष म्हणजे Chandrapur आत तब्बल दहा वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. सभेला मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि इतर नेते उपस्थित होतेच. मात्र खरी चर्चा झाली तिथं सहभागी झालेल्या महिलांच्या संख्येची.
कांग्रेस नकली शिवसेना वाले उन्हीं लोगों को महाराष्ट्र में लाकर उनसे रैली करवाते हैं. अभी दो तीन दिन पहले ही कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष ने एक और बयान दिया है. उन्होंने कहा है कि मोदी देश में जहां जाता है दूसरे राज्यों में जाकर जाकर के वहां कश्मीर और आर्टिकल तीन सौ सत्तर की बातें क्यों करता है? आप मुझे बताइए, क्या ये कांग्रेस की विभाजनकारी सोच है कि नहीं है? कश्मीर हमारा है कि नहीं है? महाराष्ट्र के विकास से जुड़ा कोई भी प्रोजेक्ट देखते ही ये कहते थे, कमीशन लाओ या काम पर ब्रेक लगाओ. जब यहां पर नए एयरपोर्ट की बात आई, इंडिया अलायंस वालों ने कहा कमीशन लाओ या काम पर ब्रेक लगाओ. इन लोगों ने जलयुक्त शिवार योजना बंद कर दी.
तिकडे मोदींची सभा पार पडली तर इकडे काँग्रेसनं टीका सुद्धा केली. देशात मोदी लाट संपल्याचा दावा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला, तर Chandrapur चा मतदार योग्य उमेदवारालाच मतदान करेल असा विश्वास Chandrapur च्या काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी व्यक्त केलाय. पाहूयात.
शेवटी त्यांच्या पार्टीचे देखील भाजपाचे उमेदवार या ठिकाणी आहे, मी काँग्रेसची म्हणून या ठिकाणी उमेदवार आहे. शेवटी त्यांचा लोकसभेचा उमेदवार असल्यावर ते प्रचाराला येणारच आहे. पण या भागातील जनता सुजाण आहे, जाणती आहे, त्यांना योग्य काय अयोग्य काय हे चांगलं माहीत आहे आणि आपण कोणाला निवडून पाठवायचं हे देखील जनतेला माहीत आहे. शेवटी मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने असते हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
नाही, आता त्यांची पायाखालची वाळू भाजपाची सरकली आहे, त्यामुळं ते जीवाचं रान करतायत सत्ता टिकवण्यासाठी, ते स्वाभाविक आहे. आणि तरीही पण जनता यांना स्वीकारणार नाही. कितीही सभा घेतली तरी विजय हा महाविकास आघाडी इंडियाचाच होणार आहे. आता मोदींची काही वेव राहिली नाही आणि ऐकायलासुद्धा लोक जातात, पण मतामध्ये काही परिवर्तन होत नाही.
फक्त काँग्रेसच नाही तर ठाकरेंचे खासदार संजय राऊतांनीही मोदींच्या दौऱ्यावर उपरोधिक टोला हाणला, तर त्याला उत्तर देण्यासाठी भाजपचे Chandrapur चे उमेदवार सुधीर मुनगंटीवार समोर आले. दोघांमध्ये कसा रंगला सामना पाहूयात.
Chandrapur ला मोदींचा दौरा जरी असला तरी Chandrapur ची जागा ही काँग्रेसकडे आहे आणि मागच्या वेळेला एकमेव जागा काँग्रेसने जिंकली होती आणि मला खात्री आहे यावेळी सुद्धा काँग्रेसच्याच प्रतिभाताई धानोरकर तिथे विजयी होणार आहे. मोदींना आणखीन तिथे पाच सभा घेतल्या पाहिजे.
ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे. ते मुंबईमध्ये बसून दिव्य दृष्टी आहे त्यांना. ते मुंबईमध्ये बसून सांगताय की देशाचे पंतप्रधान उद्धव ठाकरेजी होतील, तर त्यांच्या दिव्य दृष्टीला जनतेने साथ तर दिली पाहिजे ना. झालंच नाही तर आपण त्यांच्या मातोश्रीलाच एक छोटा देश आपण ते मांडतील आणि कल्पनेमध्ये आपण जसा भातुकलीचा खेळ करतो तसा भातुकलीचा खेळ करून ते पंतप्रधान हे गृहमंत्री वाटप करून घेतील.
पंतप्रधान मोदींनी Chandrapur आत सभा गाजवली तर तिकडे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा विदर्भात तीन सभांना संबोधित केलं. वर्धा, भंडारा आणि नागपुरात योगी आदित्यनाथ यांच्या झंझावाती सभा पार पडल्या. प्रत्येक सभेमध्ये योगींनी महाविकास आघाडीला टार्गेट करत देशहितासाठी मतदान करा असं जाहीर सभेतून आवाहन केलंय. त्यांनी वर्ध्यातील सभेत छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्वप्न सांगितलंय, ते ऐकूयात.
छत्रपति शिवाजी महाराज का तो यही सपना था और सपने को साकार करने के लिए यही हमारा हिंदवी स्वराज है। हमारा हर भारतवासी सुरक्षित होगा, हम सुरक्षित भी होंगे और समृद्धि की नई ऊंचाई को भी प्राप्त करेंगे। और उसी को प्राप्त करने के लिए आज दो हज़ार चौबीस एक अवसर फिर से हमारे पास आया है। देश की आवाज एक ही है, फिर एक बार, फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार।
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.